संपूर्ण latur जिल्हा प्रॉपर्टी खरेदी विक्री करा व प्रॉपर्टी भाड्याने द्या. आमच्याकडे लोन, बांधकाम, कंपाऊंडची कामे खात्रीशीर केली जातील. तसेच एजंटकडे असलेल्या प्रॉपर्टीला ग्राहक मिळेल. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करा. आमच्या ऑफिसचा पत्ता पूजा ऑटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, latur.
सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे माझी वास्तु चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आज आपल्याकडे महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळ जो कातपूर रोड आहे या ठिकाणी अर्जंट विक्रीसाठी चाळीस बाय पन्नास साईजचा दोन रोडचा खुला प्लॉट हा विक्रीसाठी आलेला आहे. आणि हा खुल्या प्लॉटची किंमत ओनरनी साठ लाख रुपये अशी सांगितलेली आहे. आणि या खुल्या प्लॉटपासून आपल्याला Ganjgolai market yard, Shahu college, Channabasaveshwar college, Poddar English school, Khuba English school, Gujarati English school, Reddy English school तसेच बावगे आप्पाचे डी फार्मसी कॉलेज काही मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला पाहायला भेटणार आहे. आणि ही प्रॉपर्टी दोन भाऊ किंवा दोन मित्र किंवा आमच्या चॅनलवरचे दोन ग्राहक असे एक एक हजार स्क्वेअर फूट आपण खुले प्लॉट घेऊ शकतात. प्लॉटला आपल्याला दोन प्रकारे साईज करता येईल. पंचवीस बाय चाळीसचे दोन प्लॉट करा किंवा वीस बाय पन्नासचे दोन प्लॉट करा. दोन्हीही दिशा बांधकामासाठी योग्य आहेत. किंवा ज्यांना row house करून सेल करायचा असेल त्यांच्यासाठी हे त्यांच्यासाठी सुद्धा हा प्लॉट परफेक्ट आहे. याची साईज सुद्धा आपल्याला पंचवीस चाळीस किंवा वीस पन्नास मध्ये row house काढा किंवा आपण रो बंगलो असे करून सेल आउट करू शकतात. आणि लातूरातील सगळ्यात प्राईम लोकेशनमध्ये आपल्याला अशी साईज भेटणं रेअर आहे. तर त्यामुळे ज्या ग्राहकांचे बजेट साठ लाखाच्या जवळपास असेल आणि आपल्याला दोन हजार स्क्वेअर फूट प्लॉट दोन रोडचा हा भेटणार आहे, तर त्यांनी आम्हाला संपर्क करा. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करा. अधिक माहिती किंवा प्रॉपर्टीचं लोकेशन आपल्याला फोनवर सांगितलं जाणार नाही, त्यामुळे ग्राहकांनी ऑफिसला व्हिजिट करा. ऑफिसचा पत्ता पूजा ऑटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, latur. आणि ही प्रॉपर्टी अर्जंट आहे, त्यामुळे ग्राहकांनी लवकरात लवकर संपर्क करून या प्रॉपर्टीला व्हिजिट करून फायनल करू शकतात. जय हिंद, वंदे मातरम.